चला चला.
ही बघा.
पौर्णिमाच्या कानातलं निघलंय काहीतरी, बहीण काढलंय. चला, काय झालं बाळा?
पप्पा, तिनं असं टुकरून तार काढली.
कुणी?
चिवून.
चिवनं तार काढली.
बाईनं परत काढून घेतली आणि त्या पिशवीत टाकली.
हे काय तर ठेवली. चला, ह्याला घरी घेऊन जाऊ. काय काढलं ती?
टुकरून हो का?
काय निघली?
तार निघली.
तार निघली?
हा.
कश काय?
मगाशी तार निघली.
हा.
तार निघले, तार निघले.
दाव इकडे, इकडे बघू कुठली तार निघली. दाव इकडे.
थांबा बहीण, पप्पा मी
नाही नाही, ह्याची नाही निघली.
अहो पप्पा, तार निघली. थांबा, अहो ह्याची निघली.
इकडली साईडची निघली काय?
हो.
दोन आहेत की ह्याला पण.
ह्याच्या वरची निघली, वरची.
होय.
निघले.
काय निघली बाब्या?
वरची निघली. ह्याची काय, ह्याची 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 ह्याची.
जाऊ, ह्याची निघली का? सोड, ह्याची निघली. हा, हे काय ह्या साईडची निघली. हा, चला बसू आपण घरी गेल्यावर. चला चिओ, चालायचं आणि चला.
अरे पप्पा.
हा.
ती तार द्या, मी मम्मी कडे देते.
चला चला चला.
द्या की तार.
देतो मी. चल बाहेर, घरी चल, चल घरात चल. तर आता घरी आलोय आम्ही. पोहतय. अरे अरे, अरे, चला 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 चला. हा, उचलून घेतो मी तुला. ऐशा, आणि चला चला. मम्मीला म्हणा उघड उघड म्हणा, आम्ही आलोय
आम्ही वर आले
शाळेतून. आम्ही इकडे वाटतं मम्मी. ओय मॅडम, उघड आहे का? शेवढे उघड नाही काय? अहो कशी लावून बसली. अहो इकडून बी उघडी नाही. आली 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 वाटतं, आली. उघडलं उघडलं. आणि चला.
चला, मी मम्मीला सांग.
चला.
मम्मी
हा, काय?
ओ, या कानातल्याची तार निघली.
कानातली जी तार निघली प्रगती.
हो काय?
मॅडमने काढून दिली.
मॅडम, मॅडम काढून दिली.
आणि चला, काढा कपडे शाळेचे.
आई, तुला पार्सल आणले मी.
काय आणलंय?
पार्सल.
काय आणलंय?
पार्सल.
कशाला? कुणी दिलंय?
आज मायराचा बर्थडे होता.
मायराचा?
हम्म.
होय. काय? होय, हे बघ काय.
ह्याच्यात तार आहे.
पारखी तार आहे एका साईडची बघ, हिच्या कानातली.
बाबू, ए बाब्या, मग काढा कपडे, म्हणजे उद्याच्याला परत होत्यात. उद्या कोणावर आहे परी उद्या?
शुक्रवार आहे.
आणि उद्या शनिवार. हा, काढा तार का ती काढून ठेवती कानातलं तिचं. आज मी तिची भाजी आहे वाटतं. वा वा, माझ्या आवडीची भाजी आहे. हा, चला कपडे काढून फ्रेश व्हा. तर आता संध्याकाळ झाली. चो.
बघ पप्पा, काय काढले?
काय काढलं की बाय?
मामांनी.
मम्मीचा स्वयंपाक झालाय का नाही काय बघावं लागेल. आ?
झालं की स्वयंपाक बांधले.
मम्मीचा स्वयंपाक झाला का?
झाला.
झाला.
माझी पण झाला.
तुझ्या बी झाला?
हा.
तू स्वयंपाक करते काय?
हा.
तू बघ, तू काय केलं स्वयंपाकात?
भाकरी चपले.
भाकरी चपाती?
हा.
अच्छा, आणि मम्मीने काय केलं?
मम्मीने स्वयंपाक.
काय केलं?
भाकरी चपाती मम्मीला.
मम्मीने भाकरी चपाती केली?
हा.
बर.
केली भाकरी चपाती.
हं?
मम्मी केली भाकरी चपाती, मम्मी केली भाकरी.
पली कुठे गेली?
पल्ली भाकरी चपाती केली पल्ली.
<laughs> तुम्ही तिघीनं बी स्वयंपाक केलाय काय मग आज?
हा.
आला का मग 3 दिवस खावा लागेल.
आता मी मामाला लाकी बनणार.
परी आली. परीवाळा काय करते?
करंजी करते.
काय खाती? परीचा मामा बी आलाय. कसला विचार करतोय?
काय नाही, बघतोय किती शांत वातावरण आहे.
किती शांत वातावरण बघतोय. वातावरण दिसतंय काय तुला?
दिसत नाही म्हणजे शांत वाटतंय एकदम.
शांत वाटतंय. मग काय काय बाय, काय म्हणतोय मामा?
पप्पा.
हा.
त्या दिवशी मामा बसलेला इथं 12 वाजेपर्यंत. नाही का, तवा बघ, काय म्हणते त्याला, पावभाजी केली, मामा आलता आपल्या घरी पावभाजी खायला.
कुठं? रात्रीच होतं बाळा, रात्रीच.
तवा लय खेळतो आम्ही, लय खेळायला.
हा.
आमच्या बुटी इथे बाल.
हा.
बाल.
बाल ना, तेव्हा का दोन दोन बाल आणले तर का नाही?
माझं बाल.
ही चिवचू कोणतं आहे?
ही चिवचू.
कुठलं?
ही चिवचू नाही माझं.
मोठं. हा, जा बाब्या, मम्मीचा फोनला कुणाचा कस्टमरचा फोन असेल बघ, थोड्या वेळानं उचलाय.
पिंक.
ही कोणाच्या?
ही पिंक पिंक.
परीच्या.
पिंक.
आणि तुझ्या?
ही माझी.
ही कुठला कलर आहे?
ही पिंक कलर. पप्पा.
आ?
पप्पा, ही जांभळा कलर आणि हा
कोणता कलर शोध होती?
कोणता?
ही
ही निळा कलर आहे.
हे मला कलरचं लय कन्फ्युजन, मला कळत नाही.
पलीकडलं.
जांभळा.
आ?
जांभळा.
जांभळा.
जांभळा, निळा.
अरे अरे अरे, बघ पडली, पडली असती का नाही?
पप्पा, मला कोणते कोणते कलर येते सांगू का? जांभळा, येलो, ग्रीन,
हा. हा.
येलो.
बस बस बस, भरपूर येतात. शिव काय करते बाबा तो? लॉकर उघडू नको बाळा.
आणि काळा.
काळा. लॉकर उघडू नको बाब्या. बरं, स्वयंपाक झालाय का बघावं लागेल, भूक लागली मला.
पप्पा तुझी, पप्पा तुझी.
ए होय का?
हा.
अगं स्वयंपाक झाला का?
अहो, 20 मिनिटं थांबा की, 20 मिनिटात होतोय स्वयंपाक.
अरे देवा, आग पडली अगं पोटात.
अहो, होतोय, जायचं भाजीच करायची राहिली.
बरं, एक काम कर, तुझं स्वयंपाक उरक, आम्ही तोवर वरनं टेरेसवरनं जाऊन येतो, स्लॅबवरनं.
बरं या.
जरा इथं उकडाय बी लागलंय, जरा जरा मोकळी हवा खाऊन येतो. स्वयंपाक झाला का आवाज दे आम्हाला.
हा.
बरं बरं, चालतंय. ए ऐका की.
बोला की.
स्वयंपाकाला वेळ लागतोय.
बर.
ती म्हणली 10-20 मिनिटं वेळ लागन. चला आपण काय करू, तोवर वरती टेरेसला जाऊ, लय उकडायला लागलंय इथं.
चला.
चला चिओ.
चला ठेवू.
आणि चला.
पण मामा चिवला उचलून घे.
ए मामा घे र.
हा, घे.
हा, घे. तिला अंधारात दिसायचं नाही, पडाय बिडायची. चला आपलं वरी जाऊ, म्हणजे कसं हवा बी खाऊ फ्रेश मस्त पैकी.
हा.
चला.
चल.
चल बाब्या. तर परी लागलं काय?
लागलं.
चल की मग.
भूक लय लागली नाही ना बाब्या तुला? लाईट लावली हा.
आता चालू झालं, तीच म्हणतो लाईट वर चालू.
हा.
हा, हा, हा.
चला.
ते हवा सुटली.
आता मस्त पैकी हवा लागणार बघ, काय गार लागतंय नाही. आईला हिवाळा पडायला, पण आतमध्ये कसं काय उकडायला लागलंय काय माहिती, हाय का नाही? बघ ना, हवा स्लॅब गरम होतोय र, हाय का नाही परे?
पप्पा, मला याच्यावर बसायचं.
त्याच्यावर बसायचंय.
ये पोपट आहे.
पोपट आहे त्याच्यावर तुम्ही टाकलाय. स्लॅब गरम असल्यामुळं खाली लय उकडतंय की. आणि इकडेच बघ की किती होतंय.
मस्त वाटतंय.
उई, शुधू, तिकडं काय आहे?
काय माहित अहो, काहीतरी काळ दिसतंय बरं का. अयो, मला तर भ्या वाटायला लागली.
तिकडं काय आहे ते? ते पलीकडे काय आहे?
लेकरं इकडे या.
ते चिवलं घे र, चिवलं उचलून घे, चिवलं घे, उचलून घे, चिवला उचलून घे. शांत बस आहे का, मला बघून दे काय आहे.
काहीतरी दिसतंय हो काळ.
काळ बसले ड्रेस.
काय माहित.
शुधू काय बे?
काय माहिती काय.
कोण नाही बे?
बघा बरं काय आहे नेमकं.
हा.
मला तर भ्या वाटायला लागले.
हा बे, काय बे बे? कोण आहे?
अहो, लांब सारखं आहे हो.
थांब बरं. बसले पण आहे, थांब बरं काय.
अयो, हलतंय अहो.
थांब थांब. ऐ ऐ.
ए, ए. अयो, अहो काहीतरी आवाज येतोय.
चिव्या.
अयो.
चिव्या, कोण आहे?
गपचीप चला.
थांब बरं, थांब. ए ए, थांब थांब. ऑयला बांधकाम आताच नवीन नवीन ताजं झालं. हे कोण आहे? ऐ ऐ.
ए, अयो.
अरे बा! भूत आलं रे! ए, भूत! ए, खाली खाली जाऊ, खाली जाऊ, खाली जाऊ. दरवाजा थांब, दरवाजा लावलाय का बघू दे.
आवाज लावून काय खाली? अयो, कडी लावली ती बघ.
लावली लावली लावली.
अयो.
अयो.
परी काय आहे, काय माहिती ते?
काय झालं?
भूताय वाटतं वर काय.
हा, वरी काय आहे काय की?
काय?
काय आहे काय की वरी काळ घातलंय आणि पांढरा शेवट तोंड होतं त्याचं.
पप्पा, ते भूत आहे.
होय.
काय आहे काय माहिती.
होय.
चिवड्या काय हो?
चिवड्या तर लय घाबरलं चिरकतच होता.
चिवड्या काय होतं रे बाब्या? हा, काय होतं?
गवस काय नाही.
चल ए, मी थांब दरवाजा लावून येतो वरचा.
या या या, इकडे जा.
लावलाय हिकाला वय, हिकाला बी लावतो.
काय?
होय.
काय? काय? पण नाही करत. जा तिकडे.